नमस्कार, मी डॉक्टर राहुल भोईटे आणि Maza Family Doctor या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज आपण बघणार आहोत मागच्या व्हिडिओमध्ये पॅनिक अटॅक आणि पॅनिक डिसऑर्डर या बाबतीत आपण त्याची कारणं, लक्षणं आणि त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता आपण पाहणार आहोत की त्याचा उपचार कसा असतो, काय केलं पाहिजे, पेशंट काय करू शकतात आणि डॉक्टरांकडे काय केलं जातं. तर हे पाहत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण ही पाहिली मागच्या व्हिडिओमध्ये की पेशंटला जी काही लक्षणं आहेत पॅनिक अटॅकचा, त्या लक्षणांमध्ये लक्षणं फक्त पॅनिक अटॅकच आहेत, म्हणजे कुठलाही शारीरिक आजार त्याच्यामध्ये नाही आहे, हे स्पष्ट करून घेणं हे डॉक्टरांचं काम आहे. म्हणजे पेशंटने खूप साऱ्या तपासण्या झालेल्या असतात, हृदयविकार रूल आउट केलेला असतो, नाही आहे, मेंदूचा विकार नाही आहे, पोटाचा विकार नाही आहे, फुफ्फुसाचा विकार नाही आहे आणि तो आता आहे फक्त पॅनिक अटॅक किंवा तो वारंवार येत असेल तर पॅनिक डिसऑर्डर. मग आता ज्यावेळेस असा पेशंट येतो तर अगदी सुरुवातीला काय रूल आउट काय पाहिलं जातं, तर आम्ही त्याचं शुगर बघतो. जर पेशंटला डायबिटीस असेल, साखर उपचारामुळे खूप कमी झालेली असेल किंवा साखर खूप वाढलेली असेल तरी अशा प्रकारची लक्षणं पेशंट दाखवतात. किंवा पेशंटचं हिमोग्लोबिन चेक केलं जातं. जर एखाद्या व्यक्तीचं हिमोग्लोबिनची मात्रा खूपच कमी असेल तरीसुद्धा अशा प्रकारची लक्षणं पेशंटमध्ये दिसतात. ब जीवनसत्वाचा अभाव असेल, बी ट्वेल्व त्याची जर कमतरता असेल तरी पण पेशंटला काही मानसिक स्वरूपाची लक्षणं दिसतात. म्हणजे आजार शारीरिक असतो आणि आपल्याला लक्षणं मानसिक दिसतात, ते पण आपल्याला पाहावं लागतं. डॉक्टर त्या सगळ्या तपासण्या करतात. आता हे सगळं केल्यानंतर जर असं लक्षात आलं की नाही, हे सगळं नॉर्मल आहे, मग आपण पुढे जातो की बाबा ह्या व्यक्तीला काही व्यसनं आहेत का, जसं की कॅफिन आहे, म्हणजे चहा, कॉफी, चॉकलेट एकदम जास्त प्रमाणात सेवन चालू आहे आणि त्या सेवनामुळे जर छातीत धडधड आहे, चक्कर येत आहेत, घबराट होते, ते पण पाहिलं जातं. ह्या कॅफिनसारख्या पदार्थांसोबतच अजून कशाची लक्षणं व्यसनं असतात, तर तंबाखू, मरिजुआना किंवा वीड्स, गांजा, चरस अशा व्यसनांमुळे सुद्धा पॅनिक अटॅक्स पेशंटला येतात. त्याचबरोबर आहे ते म्हणजे अल्कोहोल. अति अल्कोहोलचं प्रमाण सेवन करणारे लोक किंवा अल्कोहोलचं प्रचंड व्यसन आहे आणि काही दिवस विड्रॉल म्हणजे ते बंद केले, त्यानंतर सुद्धा अशा प्रकारचे पॅनिक अटॅक्स लोकांमध्ये दिसतात.
मग साहजिकच ही जी व्यसनं आहेत आणि ज्याच्या सवयी लागलेल्या आहेत त्या सवयी दूर करणं हे काम प्रथम करावं लागतं. म्हणजे पॅनिक अटॅक्स येण्याचं प्रमाण फारच कमी होऊन जातं. आता ही जी काही व्यसनं आहेत ती व्यसनं सुरू होण्याच्या मागे सुद्धा काही मानसिक कारणं असतात. ती कारणं काय काय आहेत? त्या पेशंटला काही उदासीनतेसारखे आजार आहेत का किंवा चिंता आजार आहेत का? तर ती सुद्धा कारणांवर इलाज करून ही व्यसनं दूर केली म्हणजे पेशंटला पॅनिक अटॅक येण्याचं थांबतं. पुढचं जे आहे म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. एखाद्या व्यक्तीला सततचा ताण आहे, मग तो घरातला ताण असेल, कामा ठिकाणचा ताण असेल, अशा ताणामुळे जर पेशंटला त्रास होत असेल, पॅनिक अटॅक्स येत असतील तर कोपिंग स्किल्स म्हणजे याचं समायोजन कसं करायचं, याला कसं मॅनेज करायचं, हे स्किल्स दिली जातात. जसं की कामाच्या ठिकाणचा ताण जर तो व्यक्ती स्वतःच्याच डोक्यावर घेत असेल तर त्याचं डेलिगेशन म्हणजे इतरांवर काम सोपवणं, त्यांच्याकडून ते करून घेणं, कामाची विभागणी करणं, अशा प्रकारचे कोपिंग स्किल्स किंवा काय आहे नेमकं ताण येण्यामागचं कारण काय आहे, त्याच्या त्या ताणा त्या कामाचा जो ताण आहे त्याच्या मागची विचार प्रक्रिया काय आहे, ह्याचा विचार करायला त्या पेशंटला शिकवलं जातं, त्याची सवय लावली जाते, जेणेकरून त्याचा ताण जो आहे कामा ठिकाणचा किंवा नातेसंबंधामध्ये जो काही ताण तिथं निर्माण झालेला आहे तो जर कमी झाला तरीसुद्धा पॅनिक अटॅक्स येण्याचं प्रमाण भरपूर कमी होतं. आता पुढचं जे आपल्याला बघायचं आहे ते म्हणजे आता आपण ताण पण पाहिला, व्यसनं पण दूर केली, मग काही ट्रेंड सायकॉलॉजिस्ट असतात जे काउन्सिलर असतात, त्यांच्याकडून आपण काही इलाज करू शकतो. मग सायकॉलॉजिस्ट काय करतात तर काही थेरपीज वापरतात. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची थेरपी कोणती आहे? सी बी टी म्हणजे कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी. या थेरपीमध्ये काय शिकवलं जातं की तुम्ही ज्या वेळेस अशा प्रकारचे पॅनिक अटॅकचा त्रास तुम्हाला होत असतो त्यावेळेस तुम्ही आणि तुमच्या मनात काय प्रकारचे विचार येत असतात आणि जे विचार येतात ते किती सत्याला धरून आहेत त्याचा अभ्यास करणं आणि त्या विचारांचा अभ्यास करून त्या विचार जे आपल्याला घाबरवतात त्यांना कसं आपल्याला टर्न करता येईल, दुसरीकडे वळवता येईल, अशा प्रकारची थेरपी म्हणजे कॉग्निटिव्ह बिहेवियर थे बिहेवियर थेरपी. मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की ज्यावेळेस अशा भीतीचे अटॅक्स येतात त्यावेळेस मित्र, घरातले लोक ते सांगत असतात की एवढा नको रे घाबरत जाऊ, तू पॉझिटिव्ह थिंकिंग कर, पॉझिटिव्ह विचार कर, काहीच होणार नाही तुला, तू का नाही पॉझिटिव्ह विचार करत. परंतु मला असं सांगावंसं वाटतं की असं नुसतं पॉझिटिव्ह विचार कर असं सांगून पॅनिक अटॅक्स कमी होणार नाहीत, पॅनिक डिसऑर्डर ठीक होणार नाही. कारण पेशंटला जो त्रास होत असतो तो अतिशय त्याच्यासाठी अतिशय सत्य असतो तो.
जर एखाद्या पेशंटला खरंच हार्ट अटॅक आलेला आहे आणि त्याच पेशंटला पॅनिक अटॅक पण येतात आणि जर पेशंटला असं विचारलं की तुला हार्ट अटॅकचा जास्त त्रास जाणवला की पॅनिक अटॅकचा, तर तो सांगेल की मला हार्ट अटॅकचा काही त्रास जाणवला नाही, परंतु पॅनिक अटॅक मला फार त्रास देतात. म्हणजे पेशंटच्या दुनियेत अतिशय नकारात्मक बदल घडवून आणणारे हे पॅनिक अटॅक असतात आणि म्हणून ते लाईटली घे घेऊ नयेत. नातेवाईकांनी, मित्रांनी ते लाईटली घ्यायचे नसतात. आता ह्याच्यामध्ये ना बऱ्याच वेळा लोक असं सांगतात की ना ज्यावेळेस पॅनिक अटॅक येतोय त्यावेळेस श्वास घे, खोल श्वास घे आणि मग श्वासाकडे लक्ष दे. परंतु नाही, त्याच्याने नाही फरक पडत. कारण पेशंटला पेशंटची अशी अवस्था असते की तो असा श्वास जोरजोरात घ्यायला लागतो अजून, आणि तरी त्याला श्वास कमीच पडतोय असं वाटतं. तो अजून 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 श्वास घेतो आणि अजून अजून तो पॅनिक अटॅक वाढत जातो. म्हणजे ते पेशंटला आपण सांगतो की रिलॅक्सेशन टेक्निक आहे, पण पेशंट काही रिलॅक्स होत नाही. त्यापेक्षा माझा असा अनुभव आहे की मी काय सांगतो लोकांना की ज्यावेळेस असा काही त्रास होतोय तो त्रास फार घाबरण्याची गोष्ट नाहीये. तुम्हाला छातीत धडधड होईल किंवा छातीत दुखतंय तर त्याच्याविषयी फार घाबरून जाऊ नका. अगोदर त्याचा स्वीकार करा की हो, माझ्या छातीत धडधड होतंय, मला श्वास घ्यायला त्रास होतोय, मला चोकिंग सेन्सेशन आहे, गुदमरल्यासारखं होतंय, परंतु ते फार घाबरून जाण्यासारखं नाही असं स्वतःला सांगा, असं मी सांगतो. त्याच्याने काय होईल, एखादा विचार रोखणं म्हणजे त्या विचाराला अजून महत्त्व देणं आणि अजून घाबरून जाणं अशी क्रिया सुरू होऊन जाते. आणि म्हणून पॅनिक अटॅक्सचे लोक रिलॅक्स होऊ शकत नाहीत. ब्रिदिंग एक्सरसाइज त्यावेळेस करून काही फायदा होत नाही. मग ब्रिदिंग एक्सरसाइज आहे किंवा माइंडफुलनेस एक्सरसाइज आहे, तेही रोज तुम्ही नॉर्मल असताना योग, प्राणायाम, एक्सरसाइज हे तुम्ही नॉर्मल असताना नियमित करायला पाहिजे, त्याचा फायदा होतो. मग ज्यावेळेस पॅनिक अटॅक आपल्याला सुरुवात होतेच आहे असं वाटतं त्यावेळेस काय करता येईल, एक simple three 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 rule आहे. म्हणजे काय सांगितलं जातं की तुम्ही तीन गोष्टी पहा तुमच्या अवतीभोवतीच्या, आत्ता काय आहेत, तुम्हाला काय दिसतंय, झाड दिसतंय, एक मनुष्य दिसतोय, एक गाडी दिसते. तीन गोष्टी ऐका, तीन वेगवेगळे प्रकारचे साऊंड तुम्हाला ऐकायचे. काय काय ऐकू येतंय, हां, पानांची सळसळ येते, गाडीचा हॉर्न येतोय, कुणीतरी कुणाला तरी हाका मारतंय. ह्या तीन गोष्टी पहा. आणि तीन बॉडी पार्ट्स तुमचे, तुमच्या अवयव जे आहेत त्यांचा व्यायाम करा तिथल्या तिथे. नेक रोटेशन करा किंवा तुमच्या बोटांचा एक्सरसाइज करा. ह्या थ्री थ्री थ्रीचा रूल आहे. याच्याने काय होईल, तुमचं त्या घाबरवणाऱ्या विचारांपासून मन थोडंसं प परिवर्तित होईल आणि तो अटॅक तिची तीव्रता आहे ती कमी होऊन जाईल. हा एक उपयोगी पडणारी गोष्ट आहे.
आता हे सगळं केल्यानंतरही तुम्हाला पॅनिक अटॅक्स येतातच आहेत आणि वारंवार येत आहेत, तर मग अशा वेळेस ट्रीटमेंट म्हणजे औषधांचा वापर करावा लागतो. आता हे औषधं एकतर सायकॅट्रिस्ट देतात आणि काय औषधं असतात तर अँटी डिप्रेसंट औषधं वापरली जातात. त्यात एस एस आर आय किंवा एस एस एन आय अशा प्रकारची औषधं तिथं दिली जातात. जसं की फ्लुडॅक नावाची कॅप्सूल आहे किंवा सर्टा नावाची गोळी आहे आणि ते तीन ते चार महिने वापरल्यानंतर पेशंटला बऱ्यापैकी रिलीफ मिळतो. त्याचबरोबर काही बेन्झोडायझेपिन म्हणजे क्लोनाझेपाम नावाचं एक औषध आहे, क्लोनाझेपाम पॉईंट ट्वेंटी फाईव्ह किंवा पॉईंट फाईव्ह हे जी गोळी आहे ही तात्काळ पॅनिक ती जी कंडिशन असते तो अटॅक आलेला असतो ती कमी करायला फार मदत करते. पण ज्यावेळेस पॅनिक अटॅक येतोच आहे किंवा आलेला अशा वेळेस जर ती तोंडात विरघळणारी गोळी असते ती जर ठेवली तर लगेचच पेशंटला रिलीफ मिळतो. जो अटॅक दहा मिनिटापासून साठ मिनिटापर्यंत चालणार आहे तो काही मिनिटातच कमी होऊन जातो आणि पेशंटला रिलॅक्स वाटतं. आम्ही अशा वेळेस पेशंटला ती गोळी नेहमी सोबत ठेवायला सांगतो. त्याचे दोन फायदे आहेत. एकतर असा पॅनिक अटॅक आल्यानंतर ती लगेच जिभेत जिभेखाली ठेवायची, तोंडात चघळायची, हा एक फायदा आहे, लक्षणांची तीव्रता कमी होते. आणि दुसरा फायदा असा आहे की पेशंटला सतत जाणवतं की माझ्याकडे गोळी आहे माझ्या खिशामध्ये, त्याच्यामुळे मला काही घाबरून जाण्याचं कारण नाही. कारण पॅनिक डिसऑर्डरमध्ये पॅनिक अटॅकपेक्षाही तो येणार याच्या विचारानेच फार भीती वाटत असते. तर ही टॅबलेट एक दिली जाते. सोबतच मी जसं सांगितलं की योगासन, प्राणायाम, मेडिटेशन, माइंडफुलनेस एक्सरसाइज आणि कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी आणि मेडिसिन यांच्या वापराने तुम्हाला पॅनिक डिसऑर्डरपासून मुक्ती मिळू शकते. हे सगळे करत असताना तुमचं तुम्हाला विचार करायचा आहे की मला जी भीती वाटते ती नॅचरल आहे, मला जी चिंता वाटते ती नॅचरल आहे. पॅनिक अटॅक आल्यानंतर जे पण मला लक्षणं असतात ती फार घाबरून जाण्यासारखी नसतात, त्याच्याने मला काहीही धोका नाही आहे. ही गोष्ट जर तुम्ही सतत लक्षात ठेवली तर हळूहळू तुमचे पॅनिक अटॅकची तीव्रता कमी होते आणि अगदीच तुम्ही पॅनिक अटॅक पॅनिक डिसऑर्डरच्या त्रासापासून मुक्तसुद्धा होऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या पॅनिक अटॅक अटॅक्स हँडल केलेत तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.